मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय मुंडे साहेबांचा।
आमदार धनंजय मुंडे यांच्यावरील खोट्या आरोपांविरोधात पाटोद्यात समर्थकांकडून दुग्धाभिषेक सोहळ्यातून उमटला मुंडे साहेब जिंदाबादचा जयघोष. आष्टी मतदारसंघातील पाटोद्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि राज्यातील प्रभावशाली नेते आमदार धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आलेल्या खोट्या आणि आधारहीन आरोपांचा जाहीर निषेध करण्यात आला. या निषेध आंदोलनात धनंजय मुंडे यांच्यावर प्रेम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक आणि धनंजय मुंडे मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. या आंदोलनादरम्यान धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेवर दुग्धाभिषेक करण्यात आला. तसेच मुंडे साहेबांवर अन्याय चालणार नाही, कार्यकर्ते भक्कमपणे सोबत आहेत, अशा घोषणा देत परिसर दुमदुमून गेला.
तू बोल, मी बोलतो.
पाटोदा येथे बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक केलेला आहे. गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये एकमेकावर बेछूट आरोप करून समाजामध्ये प्रचंड अशा प्रकारचं ध्रुवीकरण करण्याचा जो डाव काही लोकांनी, जे संघर्षवीर म्हणून स्वतःला मिरवतात, जे जातवीर आहेत, त्यांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेला कुठेतरी छेद मारून या बीड जिल्ह्यामध्ये जाती जातीमध्ये विष काढून कुणावर तरी बेछूट आरोप करून कुणाला तरी कुणाची तरी प्रतिमा मलिन करण्याचा हा डाव आहे. नेरेटिव्ह सेट करून फेक सध्या वातावरण तयार करून या बीड जिल्ह्यामध्ये राजकीय डाव साधून घेण्याचा हा केविलवाणा प्रयत्न होत आहे. धनंजय मुंडे साहेब हे अगदी बेदाग आहेत, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी दुग्धाभिषेक सर्वांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन दिवसापूर्वी लोकनेते धनंजयजी मुंडे साहेबावर जे काही खोटे नाटे आरोप झाले आणि त्यांची बदनामी करण्याचा जो काही वेगवेगळ्या पक्षातले संघटनेतले लोकांनी जो विडा उचलला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि धनंजय मुंडे साहेबांच्या फोटोचा दुग्धाभिषेक करतो.
धनंजय मुंडे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मुंडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।